काय नाही, थोडक्यात हळदी कुंकू होते.
घ्या, उचला उचला. एक्स्ट्रा आहे नाही, एक्स्ट्रा एक्स्ट्रा कसला?
समोर ठेवा, काय काय मिळालंय ते.
हे बांगड्यांचं काय कोथिंबीर वडी चालू आहे. हा हा हा, मस्त असं. शिवानी काय. तर नमस्कार मंडळी, मी निखिल राहुल, Alibagkar Nikhil चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आजचा ब्लॉग तुम्ही दाखवलं थोडंफार तुम्हाला काय बघायला भेटणार आहे. सो आज आपल्या विंगनी सगळ्यांनी डिसाईड केलं आहे की जेवणाचा बेत ठेवायचा. सगळीजणं आपापल्या घरून काय ना काहीतरी छान छान असं जेवण किंवा काय डिश घेऊन येणार आणि सगळीजणं बसून मस्त एन्जॉय करणार. विकेंड आहे, सॅटर्डे आहे. सो सगळीजणं आता फ्री असणार, सगळे कामावरून येणार आणि रिलॅक्समध्ये सगळीजणं आता टेरेसवरती जाणार आहोत, सगळी भेटणार आहोत, सगळीजणं येणार आहेत आणि वेगवेगळ्या डिशेस आपल्याला चाखायला भेटणार आहे, आस्वाद घ्यायला भेटणार आहे. सो बघत राहा, खूप मजा येणार आहे. सगळेजणं असणार आहेत तर आणि नवीन नवीन डिशेसचा आस्वाद घेणार आहोत. मस्त हेल्दी डिशेस असणार आहेत सगळे. हेल्दी मीन्स घरगुती जेवण असणार आहे, सगळं घरातलं असणार आहे. सो मजा येणार आहे. सो कंटिन्यू करा, बघत राहा पुढे काय काय मजा बघायला भेटते तो. चला तर म्हणजे बघताय आज रेखा काकीकडे आलो आहे आणि त्यांना काय दिलेलं आहे?
यखनी पुलाव आहे.
यखनी पुलाव. हां.
आणि पोळ्या केलेल्या आहेत, टोमॅटो सार केलेला.
आणि चपाती आणि टोमॅटो सार. हे रेखा काकीला जॉब दिलेला आहे ह्या गोष्टीचा.
हां,
सो हे आहे झालेलं ऑलमोस्ट. इकडे फक्त यखनी पुलाव मस्त वाटतंय, छान असं एकदम. थोड्याच वेळाने आता सगळेजण येतील वरती आणि आपण बघूया. हे रोटी म्हणजे असे फुलके टाईप, फुलके टाईप आहे.
फुलके केले. फुलके केले.
हा, म्हणजे काही लोकांना वाटतं चपाती म्हणजे मोठी असते, हे फुलके टाईप आहेत.
नाही,
टॅमॅटो सार आहे आणि सगळं रेखा काकीनी बनवलेलं आहे त्यांच्या हिशोबाने, त्यांच्या पद्धतीने पूर्ण जैन टाईप हा पूर्ण केलेला आहे, एकदम छान असं. सो हा, फुलके पण पण ती टेस्ट रेखा काकीच्या हाताची ही वेगळी असणार आहे.
जैन फक्त फुलके केले. बाकी सगळं non-veg आहे.
सो आता आपण जाऊया शिवानी काकीकडे आणि त्यांनी काय बनवलं आहे ते दाखवूया आणि मग हळूहळू आपण सगळेजणं जे वरती भेटणार आहोत ते तिथे जाऊन आपण टेस्ट पण करणार, सगळेजण असणार. सो एन्जॉय करा, बघत राहा पुढे. चला बघताय. Thank you, thank you. तर म्हणजे बघताय शिवानी काकीच्या घरी आता जातोय आणि हळदी कुंकू होतं, काल होतं हळदी कुंकू, पण काय मस्त असं डेकोरेशन रांगोळीचं एकदम छान केलेलं, पदर केलेलं आहे बघताय इकडे पूर्ण आणि रांगोळी केलेली. आता पण जाऊन बघूया शिवानी काकीने काय केलं आहे. काय ना असू दे.
जेवणासाठी. बघताय काय काय?
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी. बघताय, कोथिंबीर वडी चालू आहे. हा हा हा, मस्त असं. शिवानी काय केलं, कोथिंबीर वडीचं जॉब दिलेला आहे. अजून कसलं दिलंय?
नाही, कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडीचा दिलाय.
हा.
मग बघताय, हळूहळू सगळेजण काय ना काहीतरी बनवून आणणार आहेत. सो यासाठी आपण आतुरतेने वाट बघतोय सगळ्यांचे टेस्ट करण्यासाठी की काय काय होणार आहे, काय काय असणार आहेत वेगळे वेगळे पदार्थ. थोड्या वेळाने सगळेजण आता वरती, जसं बोललो तुम्हाला, वरती टेरेसवरती सगळेजण भेटणार आहेत आपले विंगमधले. सो मजा येणार आहे. एक मस्त फॅमिली सगळेजण असणार, सगळेजण जेवणार आहेत एकत्र, खूप मजा येणार आहे. बघताय, कोथिंबीर वडी चालू आहे, एकदम स्क्वेअर कटिंग परफेक्ट. बघताय बघताय, टेस्ट करून बघू आपण एक, मग कसं आपल्याला पण आवडेल, काय होतंय काय टेस्ट कळून जाईल ना एकदम मस्त पैकी.
तूच पहिला टेस्ट कर, मग समजेल मला मीठ कसं आहे.
हो. नाही नाही, असू ते कसंही असू दे, आपल्याला काय चांगलंच असणार आहे. दिसताना तर चांगलेच दिसत आहेत, ऑब्व्हियसली टेस्टला पण चांगलेच असणार आहेत. हो, मस्त बघताय होतंय ते बघा, कलर यायला लागलाय हळूहळू, गोल्डन कलर येतोय. हा.
आतपर्यंत शिजल्या पाहिजे म्हणून मंद गॅसवर.
हा, पूर्ण कमी गॅसवरती चालू आहे. सो
चालेल, डन.
कलर यायला लागलाय त्यांना, बघताय. हे ग्रीन आहे पण जो गोल्डन ब्राउनिश कलर येतोय छान येतोय आणि सुगंध पण चांगला यायला लागलाय, मस्त वास यायला लागलेला आहे. लगेचच याला टेम्पटिंग वाटते. एकदा खाऊन, आता एक तरी खाऊन बघायचीच जाताना. यस,
दिसायला पाहिजे ना कलर. डन.
नॉर्मल आपली कोथिंबीर. ह्याच्यात काय तीळ टाकलेत का?
तीळ, तीळ, आलं लसणाची पेस्ट, लिंब, जिरं आणि मिरचीचं वाटण.
काय काय टाकलंय? हा, ओ हो हो, बघताय हे छान असे आपण सर्विंग केलेलं आहे. बघताय,
टेस्ट करतो.
गरम आहे, टेस्ट करून पण बघूया, बघू कसं आहे.
लागते थोडं ऑइल काढते.
पहिले चालतो आपल्याला सुरुवात.
तू पहिलं खाऊन तर बघ.
थांबा थांबा थांबा,
गरम आहे बाबू, गरम आहे.
गरम आहे.
गरम आहे हा निखिल, गरम आहे.
मस्त मस्त झालं, खरंच मस्त झालं.
बरोबर आहे का सगळं?
टेस्ट आहे
आहे ना नक्की?
ॲक्च्युअल मध्ये टेस्ट आहे, मस्त झालं, एकदम छान वाटतं.
सॉस दे, सॉस देऊ सॉस?
सॉस नको, सॉस नंतर घेऊ आपण.
ओके.
आता एक टेस्ट करतोय ना आपण, नंतर आपण आस्वाद घेऊया मस्त बसून शांत सगळीजण मिळून.
हां,
Thank you so much. बघताय चालू आहे आता, आता चालूच आहे म्हणजे आता करायलाच लागणार आहे.
thank you.
आपण खातोय, एकदम मस्त झाली आहे, एकदम क्रिस्पी आणि टेस्टी, गरम गरम, खरंच मस्त आहे नाही, खरंच चांगली आहे, मस्त.
बरोबर आहे ना? Thank you,
Thank you so much.
thank you, thank you. पुन्हा पहिला thank you बोलायला पाहिजे.
Yes. बघताय मंडळी, आलं सगळेजण.
नाही, तिथे नाही गेलो.
आता मस्त जेवणाचा आस्वाद घेऊया, सगळीजण असणार आहेत.
मला काय वाटलं ना, मला वाटलं कलेक्टर ऑफिस इथे सगळं सजवलंय, लाइटिंग केली.
आला हळूहळू.
जाऊ का काय घेऊन?
हा हा.
वो क्या है आयटम मस्त.
भेंडी कुरकुरे, हा कुरकुरे भेंडी बघा.
आहे का कुरकुर आहे का? खाऊन बघ रे का, खाऊन बघ
ते आपण महाबळेश्वरला खाल्ली ती माहिती ना कुरकुरी?
हा
का मऊ झाले.
एवढ्या लवकर जेवण ना माझी वाट लावतो.
भेंडी कुरकुरे.
6 वाजता जेवतो.
काय काय आहे? चपात्या आहे,
6 वाजता जेवतो. मगाचपासून जेवून घेतलं तर तो चालला.
ए घ्या, वाढायला घ्या, वाढायला घ्या, गार होईल ते, गार होईल.
मसाला मसाला
हे कोणाला भाकरी, कोणाला काय तुम्ही चपाती आहे, भाकरी आहे.
भेंडी कुरकुरी भेंडी
हे हवे हा भाजी वाढ ना तुझी.
भेंडी कुरकुरी
आपला किंगचा शेफ रे.
मसाला आहे त्याला, मसाला लावला असं बुका मारला.
ते आपण हे वाटी ठेव ना त्याच्यात.
पाणी
हे सार
हे सार
सार आहे, हे पाणी आहे,
ए 7:10 आलोय वरती, वाजले किती?
पाणी घ्या.
एवढा वेळ चालत होतो मी.
पाणी.
तो विचार नक्कीच घेऊन.
हे घे वाटी घे, वाटी तो सार.
हे बघ 11,540.
ते पाणी आहे ना?
मला काय माहिती.
म्हणजे बायको नव्हती म्हणून वर आला 7:10ला.
पहिली शेंग त्यांना द्या खाऊला.
हा पाणी पाणी पाणी.
मग हे घे ताट आहे ना, हे ह्याच्यात दे.
एक सेकंड, 7:10ला वरती मी रोज कितीला येतो वरती?
हे हे काय मी आणलं नाही यांचं ताट.
7:10, 7:20 ते 7:15 माझं रोजचं टायमिंग आहे.
त्यांना भाकरी देते.
बायको असली नसली फरक काय पडते आपल्याला?
काय
नाही शेंग म्हणतेस ना तर त्यांना
बिरडा सावकाश, काय नाही तो सार आहे.
सार आहे तो पूजा. नाही ग, थांब जराशी, पाणी पाणी बघून सार.
23 आहे ना, वारा आहे रे, गार वारा आहे.
हे घे.
कोथिंबीर वडी.
येलो.
कोळीवाड्यातले पण एवढ्या लवकर जेवतात म्हणजे आश्चर्य आहे.
बघताय बघताय बघताय, मस्त असं.
लंगोटा.
ते आणि ती साडी आणि
मला फक्त बेरडा.
हा
तो हिरवा असा काहीतरी खातात ना पाचा पाच पाचू ना.
पाला आपल्या इंग्लिश पाला.
पाला.
पाचू ना.
इंग्लिश पाला, इंग्लिश पाला.
हे काय भाकरी आहे?
भेंडी भेंडी आहे.
काय पाहिजे?
हे काय चपाती आहे, भाकरी?
भाकरी.
भाकरी.
चपाती.
चपाती आहे, पापड आहे.
काय?
पापड आहे.
सूप नको मला, सूप असलं तर आण. गावठी.
गावठी तूप पाहिजे. बेबी बेबीकडे असते.
काय पाहिजे तुम्हाला?
बेबी सगळ्यांना वाटते गावठी तूप.
हे त्यांना द्या ना.
नकोय त्यांना.
कोण हे गेले?
का पाहिजे?
वाटी दे समीरची.
त्यांना नकोय सूप,
सार. ओके, माझी ती ग्रीन बॉटल दे ना.
त्यांना सार नको.
नाकी.
हे पापड, ओ पापड घ्या.
ए, याच्यात माझ्या नवड्याला दे.
अरे, मी वाढलं इथे.
नाही वाढलंय हे काय दिशी तेच आहे, कसं वाढशील?
हे सार आहे.
वेडी झाली, वेडी झाली, वेडी झाली.
वाटतं.
तेव्हा बाऊल आणा.
बस बस, काय?
काय मस्त असे सगळेजण बसले खालती, जेवण चालू आहे. आपलं ताट भरलेलं आहे, फुलका, ब्रेड आणि कुरकुरी भेंडी आणि कोथिंबीर वडी, टॅमॅटोचं सार पण आहे, टॅमॅटो सूप.
थांब, मी घेईन, थांब थांब.
मस्त.
कोणाला काय देऊ तू बोलली? ओ, कोथिंबीर वडी देऊ.
तुझं ताट कुठे आहे मोने?
ए, एक ताट इकडे आहे. हे झाकण आहे बहुतेक.
ब्रेड आईने बनवलं आहे आणि कुरकुरी भेंडी आपण आपल्या घरी बनवली आहे.
गरम गरम बरं वाटतं.
तर म्हणजे मस्त असं आता वातावरण, वारा वगैरे सुटलाय छान असं. जेवायला बसलेलो, मस्त जेवण झालं छान. सगळे लेडीज लोक बसले जेवायला. मस्त वाटते वातावरण एकदम. वरती चांदण्या दिसत आहेत, स्टार्स, आणि I guess काहीतरी गॅदरिंग वगैरे आहे इथं, म्हणून मग त्याची लाईटिंग वगैरे दिसते. मस्त वाटते. यस, आहे एकदम. अजून काहीतरी स्पेशल गोष्टी आहेत. झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर आपण बघू काय आहेत ते. गिफ्ट्स अँड ऑल आहे. सो बघा.
जे जवळ उभे आहेत ना त्यांनी ओढणी टाका.
अरे, थंड लागतंय.
काय थंड आहे? थंड.
नाही, मी एकदा बोलते चपला घाल तुम्ही खाली.
वा वा, हिचं पण सरप्राईजच आहे.
बघता इथं गेम चालू होता आता.
आई कुठे आहे? आई?
आई कुठे?
हे कोणाचं आहे?
आई आजीकडे गेली.
हे कोणाचं आहे? रेखा, तुझं आहे?
हे बघ बेबी.
आणि
हो हो हो, तिचं.
नाही, काय नाही.
गेम खेळतात, गेम लहान झाल्यात लहान.
बरोबर आहे.
मजा आली.
मोठा ट्रे पाहिजे असा.
मोठा नको, मोठं सामान एवढं नाही, छोटं छोटंसंच आहे.
बोलू समोर.
माझं ओपन आहे, काय नाही.
माझं पण ओपन आहे. मी मग मला हसायला लागलं. मी मला आता मी काय करू?
काय नाही, असं काही not compulsory की हो. ते तर आम्ही असंच केलंय.
हा, मग
मी टाकते आता. Ground floor, ground floor.
अरे काय? हा. अरे अरे अरे.
हो, हे नाही चांगलं दिसत तो.
शी, ते नको, मगाशी मस्त. अगं, तुझं कुठे आहे?
घेतलं काय आहे?
Mirror, mirror, mirror.
अच्छा.
त्याच्यात छोटं आणि लांबून आणि हे दोन्ही आहे ना.
ओके.
हे आपल्या दोघींना गोल गोल आलं काय?
अगं, तुम्ही राहत राहू. अगं, तुम्ही राहत.
हा, दोन्ही आहे.
असंच असतं नेहमी. साड्यांचं पण बाबतीत पण असंच असतं. हे आता मी होते.
आणि मग हिला चौकोनी.
भोगी होता.
काय नाही, थोडक्यात हळदी कुंकू होते.
घ्या, उचला उचला. एक्स्ट्रा आहे नाही, एक्स्ट्रा एक्स्ट्रा कसला?
आता माझं समोर ठेवा, काय काय मिळालंय ते.
हे बांगड्यांचं.
ठेव ना इथे समोर.
असं ठेवायचं का?
ठेव. थांब, हे पण आता काढतो, थांब माझं.
आता तू ओतणार.
आता होत.
ठेवायचं होताच ना.
हे रेखा, समोर ठेव. लपवतोस कशाला?
हे काढत तू.
हे असं ठेव गं.
अच्छा अच्छा अच्छा, ओके, तसं.
हा.
ती तेवढंच तोंड दाखवते.
हा.
काय बघ आता इथं कॉल आला.
तिला पण पाहिजे.
गेम चालू, गेम.
ते पिशे पण दाखवा.
बॉल काय मग? हे बघ आता, हे बघ.
या, या.
ग्रॅबिंगची मजा येते.
हे मोनिका, तुझं दिसत नाही ते, समोर ठेव ना ते मिळालेलं.
मिळालेलं.
हा, समोर ठेव.
समोर ठेव अगं बाई.
हा.
हे ग्रॅबिंगची मजा येते.
घ्या, उचला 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 उचला, पटकन उचला उचला उचला.
खाली खाली ठेवा परत. हा, समोरच ठेवा.
आता आता अरे.
हे परत.
परत ना?
म्हणजे काय
सगळे येऊन दे ना.
हा, घ्या घ्या घ्या, उचला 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 उचला. हा, शाबाश.
तू काय ठेवणार?
एकत्र ठेवायचं, कसं ठेवायचं?
हा, असंच ठेवायचं.
कलर बघून ठेवा आताच, बघता बघता घ्या.
आपण काय करतोय मग?
कलर कलर कोणता घेऊ?
तुम्ही टाळ्या.
Colour colour, which colour?
हे आपण चपात्या.
घ्या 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 घ्या. चला, घेतले, शाबाश.
आजची कमाई.
ए, ओपन करून बघा ना.
आता ओपन करा.
हे मी पण काय.
आता काय आहे, कोणाला काय आलंय, काय आलंय ते बघा. हा, पहिला हे कोणाचं आहे?
ते नंतर द्यायचं तिला ती आल्यावर.
पण निरे दोनच आहेत.
हा. कुठला कलर कोणाला आलाय?
हे बरं ना, असलं घेतलं, असलंच घेत होतो ना दादा आपण.
तो कुठला कलर कोणाला आलाय? व्हाईट आलाय.
चिल्लर पाऊच.
तो कलर आलाय.
ए, वैशालीला मस्त आला.
काय काय?
शिवानीचा मॅचिंग आहे. शिवानी, तुझ्या पर्सचा मॅचिंग येतो.
आता हे बघा, आता हे बघूया, आता हे बघा ना, हे बघतो, हे कोणाचं आहे? परफ्यूम असतात काय?
चला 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 चला, घेतलंय हा. चला, अरे डबा, अरे डबा. परफ्यूम आला, परफ्यूम आला, परफ्यूम आला, परफ्यूम आला, परफ्यूम आला.
लॅव्हेंडर आला.
हा.
पिंक पण होता एक ना?
आहे, पिंक कोणाला गेला?
पिंक कोणाला गेला?
पिंक इकडे असेल मग.
यांच्याकडे असेल.
छान छान.
मला पिंक आला, पिंक.
खोलून बघा.
बघ खोलून.
मस्त आलाय, मस्त आहे याडलीचा.
याडलीची पावडर पण छान होती पहिली वापरली.
आमच्याकडे परफ्यूम पण आहे याडलीचा.
Lavender, lavender.
हा लॅव्हेंडरच.
तो हा माझ्याकडे पिंक आला काय?
हसायला काय तर माहिती आशा.
पिंक, पिंक मला गेला.
हा पिंक मला आला.
हा पिंक तुम्हाला गेला.
तुमचा फेवरेट आहे ना.
हा, आला का नाही? Pink pink. तिने कार्टूननी पण पिंकच घातलं.
ते आली की नाही मज्जा?
मस्त.
आले आले आले.
बॅग छान आहे.
हे बघ.
बॅग पण भेटलाय का?
काहीतरी पाहिजे होतं.
काकीने बॅग घेतलं.
रुपत लावलाय.
उपवासाचं माझं करा.
मी पंजाबी.
चांगले आले, चांगले.
साडी नेसी.
आई देवा.
हे सगळं याच्यात राहील ना आता. तुझं पण भाऊ हे छान आहे.
सांग काय करायचं, लिपस्टिक लावी.
त्याच्यात कुठे ठेवतो?
ठेवलं रे.
हो, पण ते हे होईल, बघू.
तेवढं नाही करायचं. हा बघ, हा चांगला भेटला मला. वास कसला आहे.